नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय तीन ते चार लोकांसाठी अंड्याचा पातळ रस्सा भाजी. तर बघा इथं आपण इथं अंडी येते, मी पाच अंडी उकडायला टाकलेली आहेत. अंडी उकडताना ह्याच्यामध्ये मी एक चमचाभर मीठ टाकले की त्यामुळे आपली अंडी ही व्यवस्थित उकडली जातात. खूप फरक पडतो मीठ टाकल्यानंतर, त्यामुळे एक चमचा मीठ मी नेहमी टाकते अंडी उकडताना. इथं मसाल्यासाठी बघा आपण इथं साहित्य घेतले. दोन मध्यम आकाराचे कांदे ते उभे चिरून घेतलेले आहेत आपण. अर्धी छोटी वा खोबऱ्याची वाटी त्याची आपण इथं काप करून घेतलेत. लसूण पाकळ्या घेतल्यात आठ ते नऊ, अर्धा इंच आलं घेतले कट करून. भरपूर थोडी अशी वाटणाला कलर आपला हिरवा येण्यासाठी आपण इथं जास्त अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला हळद लागणार एक अर्धा चमचा. भाजीला कलर येण्यासाठी इथं मी काश्मीरी मिरची घेतली आहे अर्धा चमचा. इथं कांदा मसाला एक चमचा आणि घरचा माझा मसाला आहे तो एक चमचा घेतलाय. धना पावडर एक चमचा वापरणार आहे आपण इथं. गरम मसाला घेतला इथं मी अर्धा चमचा. चवीनुसार आपल्याला इथं मीठ लागणार आहे. फोडणीसाठी तेल आणि लागन तसं पाणी वापरणार आहे.
तर इथं बघू शकता सगळा आपला मसाला पण घेतलाय आपण, अंडी पण आपली उकडलेली आहेत. आता मसाला इथं आपण भाजून घेतलेला आहे. छान असा तेलावर मस्त आपण कांदा खोबरं भाजून घेतलंय. छोटं मिक्सरचं भांडे वापरले आपण. आपल्याला थोडा अर्धा टोमॅटो लागणार आहे, तो पण तेलावर काढून घेतलाय. मसाला छोट्या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटून घेऊया. तर पहिल्यांदा आपण पाणी न टाकता इथं मसाला वाटून घेणार आहे. पाणी न टाकता मसाला पहिल्यांदा वाटून घेतलाय बघा आपला, म्हणजे व्यवस्थित वाटला जातो. तर इथं चार ते पाच छोटे चमचे पाणी टाकून पुन्हा एकदा वाटून घेऊ. तर इथं बघू शकता मस्त हिरवागार आपला अंड्याच्या भाजीचा मसाला तयार झालेला आहे. इकडं अंडी आपली उकडलेली सोलून घेतलेली, त्याला आपण वांग्यासारख्या चार फोडी करून घेऊया मध्ये. तर अर्ध्या आपण इथं समोर मस्त कट करून असे अंड्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. सगळ्या अंड्यांना आपण छान चिरा पाडल्यात. कढईमध्ये दोन पळ्या आपण तेल टाकतोय, थोडं जास्तच तेल भाजीला वापरते. तर त्यामध्ये आपल्याला लागेल तसं आपण हे वाटण आहे ते टाकून घेऊया. तर आपल्याला पाच माणसांची भाजी बनवा बनवायची, त्या प्रमाणात आपण इथं मसाला वापरतोय. मसाला वाटल्यानंतर त्यात परतल्यानंतर त्यात हळद टाकूया आपण. सगळे जे मसाले घेतले ते आपण आता इथे टाकून घेतलेले. मसाले व्यवस्थित आता वाटणामध्ये परतून घेऊया. छान तेल सुटेपर्यंत एक पाच ते सहा मिनिटं आपल्याला मसाला इथं परतून घ्यायचा आहे. ते इथं बघू शकता मस्त आता आपल्या वाटणाला तेल सुटलेले आहे छान असं. ते पाच ते सहा मिनिटं आपल्याला मसाला चांगला परतून इथं बघू शकता छान असं वाटण आपलं आपण इथं परतून घेतलंय. जेवढा आपण मसाला छान परतू तेवढ्या आपल्या भाजीची चव वाढेल. तर ही अंडी घेतलेली आहेत आपण, अंडी आता मसाल्यात टाकून देऊया आणि हळूवारपणे अंडी येते वर खाली आपण मसाल्यात फ्राय करून घेऊ. इथं बघू शकता मस्त अंडी आपण फ्राय करून घेतलेली आहेत सगळं. त्यानंतर वरतून चवीनुसार मीठ टाकते. आता मिक्सरच्या भांड्यातच आपण थोडं पाणी घेऊन मिक्सरचं भांड व्यवस्थित हे करून पाणी टाकून आपण इथं भाजीमध्ये टाकले. तर आता आपल्याला जितकी भाजी पाहिजे तर चार माणसांचा स्वयंपाक करायचा आहे आपल्याला, चार ते पाच जणांचा, तर त्या प्रमाणात आपण इथं भाजीमध्ये पाणी टाकलेले आहे. अगदी पातळच अशी भाजी करायची नाही आपल्याला, थोडी अशी जरा घट्टसरपणा आपल्या भाजीला पाहिजे. तर इथं बघू शकता झाकण टाकून आपण इथं भाजी उकळून घेतली. मस्त अशी आपली भाजी अंड्याची आता तयार होती. एकदम छान असा तेलाचा तवंग मस्त तर्री आलेली आहे आणि भाजी आपली आता इथं होत आलेली आहे. वरून टाकू कोथिंबीर, कोथिंबीर टाकून पुन्हा याला आपण हलवून घेऊया आणि भाजी आपली बघा इथं तयार आहे. आता एका भांड्यात आपण इथं भाजी वाढून घेऊया. तर मस्त आपली ही अंड्याची भाजी तयार झालेली आहे, खूप छान अशी. तर इथं बघू शकता तुम्ही छान असं आपल्या अंड्याचं चार ते पाच जणांसाठी कालवण तयार झालेले आहे. मस्त तर्रीदार अंड्याचा रस्सा आपण तयार केलाय. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.